पण सन्माननीय छगन भुजबळ साहेब या वयामध्ये आता आराम केला तर बरं होईल नाहीतर या वयामध्ये तुम्ही जर दंगल भडकवली तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही लक्ष्मण हाके तुमचा गेम ओव्हर झालेला आहे लक्ष्मण हाकेचा गेम ओव्हर झालेला आहे दिशाभूल करणारी माहिती लक्ष्मण हाकेने पिरू नये यश आणि यष्टीच्या आरक्षणाला सुद्धा धोका आहे अशा पद्धतीचं दिशाभूल करणारं स्टेटमेंट करायचं आंदोलन चालू असताना आंदोलन संपल्यावर ओबीसी मराठा जी दंगल करायची होती ती घडली नाही याचं मोठं दुःख लक्ष्मण हाकेला झालं आहे दंगलीची भूक असणारा नेता पहिल्यांदा आम्ही बघतो आहे कुणालाही धोका नाही जी प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियाबद्दल जर काही शंका असेल तर तुमच्याकडं कोर्ट आहे सरकार आहे रितसर मागणी करा संविधान आहे संविधानिक हक्क आहे पण समूहासमूहामध्ये भांडणं कसे लागतील समूहासमूहामध्ये जातीय सलोका कसा बिघडेल हा जो सातत्याने प्रयत्न केला जातोय तो दुर्दैवी आहे लक्ष्मण हाकेने आता शांत बसलं पाहिजे त्यांच्याकडं मुद्दाच राहिलेला नाही बोलायला एकीकडं तुम्ही म्हणता यष्टीमधून धनगरांना आरक्षण द्या त्याच्यावर तुम्ही ब्र शब्द काढत नाही काल छगन भुजबळ म्हणत आहेत की एका समाज प्रवर्गातून दुसऱ्या समाज प्रवर्गामध्ये जाता येत नाही मग धनगर समाजाला टीमधून कसं आरक्षण पाहिजे तिथं प्रवर्ग बदलण्याची जी काही भाजप सांगते आहे की आम्ही एस टीमधून धनगरांना आरक्षण देऊ मग त्यावेळेस टीवर अन्याय होतोय असं हाकी आणि भुजबळ बोलू शकतात का म्हणजे एस टीमध्ये धनगरांना आरक्षण देऊ म्हणणाऱ्या भाजपच्या विरोधात मात्र तुम्ही बोलत नाही मग तिथं धनगर यष्टींचं आरक्षण बचाव म्हणून यात्रा काढू शकता का तुम्ही हे कुणाचं तरी भावलं व्हायचं आम्ही बघितलं छगन भुजबळ अतिशय आक्रमक नेतेत पण त्या पद्धतीने त्यांची प्रेस बघितली त्यांची इच्छा नाही त्यांना कुणीतरी उचलून नेऊन बसवल्यासारखं झालं आहे आणि बसवल्यामुळं त्यांचा आवाज म्यूट होऊन ते अतिशय बळजबरी बोलतायत अशी स्थिती आहे त्यामुळं लक्ष्मण हाकेंनी आणि छगन भुजबळींनी आम्हीच ओबीसीचे तारण हार आहेत या असणाऱ्या मानसिकतेतून बाहेर यावं महाराष्ट्र इतिहास विसरत नसतो रिडलच्या आंदोलनानंतर गोमूत्र सिंपडणारे छगन भुजबळ मी ओबीसीचा नेता आहे म्हणून आहेत याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं मला वाटलं कालही आझाद मैदानावर गोमूत्र घेऊन जातात की काय पण बरं झालं वयाच्या ह्या वयामध्ये त्या ठिकाणी तुमच्यात परिवर्तन तरी झालं आता मी छगन भुजबळ यांना सल्ला देतोय एवढा मोठा नाही मी सल्ला देण्यासाठी पण सन्मान्य छगन भुजबळ साहेब या वयामध्ये आता आराम केला तर बरं होईल नाहीतर या वयामध्ये तुम्ही जर दंगल भडकवली तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही लक्ष्मण हाके तुमचा गेम ओव्हर झालेला आहे तुम्ही आता शांत बसलं पाहिजे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा